आणि अशा वेळेला कोणी अमृत कलश घेऊन त्याच्याकडे जावं, त्याला किती आनंद होईल महाराज. अशाच प्रकारे भगवान परमात्मा त्या गोपीच्या समोर प्रगट झाले आणि त्याला आनंद झाला शेवटच्या चरणाला.
बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू गोविंदू.
एक आहे गरज म्हणून प्रेम, एक आहे नैसर्गिक प्रेम. यस्य नैसर्गिकी रती, भगवंताचं आणि भक्ताचं नैसर्गिक प्रेम असतं. तुम्ही इथं आलात गरज म्हणून नाही, इथे याची काय गरज होती, प्रेम म्हणून.
माझे जीविते तुम्ही का होणे ना, माझे जीविते तुम्ही का होणे ना.
माझ्या जीविते.